नमस्कार, न्यूज अनकटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आत्ता मी आहे पुण्यातील प्रसिद्ध बाजारपेठांपैकी एक असलेली बाजारपेठ म्हणजेच रविवार पेठ इथे. मंडळी, 64 कलांचा अधिपती असलेला गणरायाचं आगमन आता काही मोजक्याच दिवसात होणार आहे. तर गौरी गणपतीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तूंची जी खरेदी आहे त्याची लगबग आता रविवार पेठेत सुरू झाली आहे. तर हीच लगबग आपण जाणून घेणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. दुकान आहे हे कधीपासून ह्याची सुरुवात झाली?
मी या वर्षीपासूनच सुरुवात केली आहे.
अच्छा, बरं, ओके, अच्छा, बरं मला सांगा की ह्याची जी तयारी असते, कारण ऑर्डर्स पण असतात काय काय, मग तुमची तयारी नक्की कधी सुरू होते?
हां, याच्या अगोदर आमचा वेगळा व्यवसाय आहे वर्षभरासाठीचा. आमची तयारी याची मे जूनपासून चालू होती आणि त्याचा माल सप्टेंबर स्टार्टिंगला एक महिना 15 दिवस अगोदर माल यायला चालू होतो सगळा.
अच्छा, आणि यांच्या प्राइजेस कसा ठेवल्यात तुम्ही?
हां, प्राइजेस 500 रुपयापासून 5000पर्यंत आहेत. याच्यामध्ये LED, non LED सगळे येतात व्हरायटी.
नमस्कार, माझं नाव सौरभ सुशील शेट्टे. मी खास मुंबईवरून पुण्यात कुंभारवाड्यात आलो. कुंभारवाड्यात येण्याचं दरवर्षीचं कारण, दरवर्षी येत असतो, पण त्याच्यासाठी येण्याचं कारण हे गणपती फेस्टिवल जेव्हा येतो, गणपती उत्सव येतो, पावसाळा आला की गणपती आले आणि गणपती आले म्हणजेच गणपती गणपतीसाठीचं डेकोरेशन. आणि मग त्याच्यासाठी जे डेकोरेशनसाठी मिळणारं जे साधन म्हणजेच जे जे छोट्या छोट्या मूर्त्या असतात, रेखीव काम केलेल्या ज्या मूर्त्या असतात, हे खास फक्त आणि फक्त कुंभारवाड्यातच मिळतात. आणि त्याची फिनिशिंग जी असते ते इतर कुठेही, म्हणजे मी मुंबईकर आहे पण मुंबईमध्ये मी डोंबिवलीत राहतो, पण डोंबिवलीमध्ये किंवा मुंबईमध्ये अशा गोष्टी मिळत नाहीत, ज्या गोष्टी फक्त आणि फक्त कुंभारवाड्यात आणि पुण्यामध्येच मिळतात. आणि मी हे सगळं सामान घेऊन किंवा या मूर्त्या घेऊन गौरी गणपतीसाठी ज्या लागणाऱ्या सगळ्या साधनं म्हणा, काय मूर्त्या म्हणा, या सगळ्या घेऊन मी माझ्या गावाला जातो, म्हणजेच रत्नागिरीला. आणि याच दिमागात आम्ही गणपती उत्सव साजरा करतो. दरवर्षी आम्ही इथे येतच असतो.
मला असं विचारायचं आहे की ही जी बुरुडाळी आहे ती मोस्टली प्रसिद्ध आहे ह्याच बांबूंपासून तयार होणाऱ्या गोष्टींसाठी. तर आता गणेशोत्सव जवळ आलाय आणि त्याचबरोबर लोकांचा जो कल आहे आता गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी तो पर्यावरणपूरक गोष्टींकडे जास्त आहे.
हो.
तर मग तुमची ही जी सगळी तयारी आहे मखर बनवण्याची बांबूंपासून, ही तयारी
हो, बांबूपासून वस्तू तयार करतो आम्ही.
कधीपासून सुरू होते साधारण?
एक महिन्यापासून तयार चालू होती. एक महिन्यापासून आमचं वर्कआउट चालू होतं आणि विविध प्रकारचे वस्तू बनवतो आम्ही.
अच्छा अच्छा, म्हणजे कोणत्या प्रकारचे वस्तू, जसं की?
गणपतीसाठी मखर, होडी, नाव, आणखीन काय आणखीन वेगवेगळे प्रकार वस्तू बनवतो आम्ही.
हां हां, बरं, काही भाविक आहेत जे तुम्हाला म्हणजे काही ऑर्डर्स वगैरे कुठून कुठून येतात ऑर्डर्स, ते काही सांगू शकता?
खूप लांबून लांबून येतात ऑर्डर. तळेगाव, लोणावळा, पिंपरी चिंचवड, आणखीन लातूर, बार्शी, सोलापूर इकडनं आम्हाला ऑर्डर येतात
हां. हं, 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 हं.
आणि ते आम्ही पूर्ण करतो आणि त्यांचा माल ट्रान्सपोर्टने पाठवून देतो आम्ही.
अच्छा, बरं. याच्या किमती साधारण कशा आहेत म्हणजे सामान्य लोकांना?
याच्या आमच्या किमती फार आमच्या 50 रुपयापासून तर 2-3 हजार रुपयापर्यंत आहे.
हां. अच्छा अच्छा
50 रुपयापासून 2-3 हजार रुपयापर्यंत आमच्या वस्तूच्या प्राईस आहेत आणि विविध प्रकारच्या वस्तू बनवतो आम्ही.
अच्छा. आणि हे जे आता आपण थर्माकॉलचे जे मखर असतात ते आपले खराब होतात लगेच, पण हे जे बांबूंचे मखर आहेत ते एका वर्षी घेतल्यावर हे साधारण किती वर्ष टिकतात?
4-5 वर्ष तरी टिकतं. आम्ही त्यांना हेही सांगतो, बाबा तुम्ही ही आज ही वस्तू वापरली, आणखीन मित्राला द्या तुम्ही, त्याच्या मित्राला द्या तुम्ही, म्हणजे हे 4-5 वर्ष वस्तू वापरली जाते आणि याच्या पर्यावरणाला काही धोका नाही आमच्या बांबूपासून.
हं, हं.
उलटं बांबू ही संजीवनी आहे.
धन्यवाद काका. Thank you.
Thank you.
बुरुडाळी he mostly पर्यावरणपूरक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे आणि हा जो तुमचा व्यवसाय आहे सर, तर हा कधीपासून चालू आहे म्हणजे?
साधारण या व्यवसायाला आमची आता माझी तरी वैयक्तिकली चौथी पिढी चालू आहे. म्हणजे आमचे पूर्वजांपासून ह्योच व्यवसाय आम्ही करतो. म्हणजे याच्यावरतीच आमची उपजीविका आणि आम्ही ह्योच व्यवसाय.
बरं, आता तुम्ही म्हणालात की ह्यावरतीच उपजीविका आहे, तर आता गणेशोत्सव सणवार आले की लोक येतात, तेवढा खप होतो, पण त्याच्यानंतरची परिस्थिती नक्की कशी असते?
हां, त्याच्यानंतर ना म्हणजे आता ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर एक जोडधंदा म्हणून आम्ही आता गणपती झाल्यानंतर नवरात्र उत्सव असतो. नवरात्रामध्ये आम्ही परडीचा व्यवसाय करतो, जी महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये परडीसाठी जास्ती मागणी असते, की जेणेकरून त्याच्यामध्ये आपण पूजाविधी करतो, जसे की घट बसवणे वगैरे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ते परडी त्याच्यासाठी जास्ती आपण हे करून घेतो. त्याच्यानंतर ना त्यासाठी जोडधंदा म्हणून दिवाळीमध्ये आपण लक्ष्मी म्हणजे झाडू म्हणून लक्ष्मी म्हणून ती पण आपण हे करतो. ते बाहेर नाही येते, पण आपण मार्केटमध्ये आपण म्हणजे बरेचसे आमचे बुरुड समाज हा तो व्यवसाय करत असतो.
तुम्हाला हां, बोला.
त्याच्यानंतर हे सिजनेबल झाल्यानंतर पण जे बांबूच्या टोपले आहेत, बांबूचे जसं आता पडदे आहेत, बांबूपासून तयार होणारे पडदे आहेत, बांबूसाठी परत हे आपण जे फेन्सिंग करतो बांबूचे ते आहेत, कुणाचे रूफची कामं असतात. हे म्हणजे किरकोळ किरकोळमध्ये म्हणजे ते जसं कस्टमरचे रिक्वायरमेंट असेल तसं आपण ते बांबूमध्ये तयार करून देतो.
आता तुम्हाला वाटतं का की ह्या व्यवसायाचा जो प्रचार आहे तो जास्त व्हायला हवा म्हणजे लोकांना?
हो, व्हायला तर हवे, कारण आता प्लास्टिकला पर्याय म्हणून प्लास्टिक तर सर्वात आधी साधारण गव्हर्नमेंटने सांगून प्लास्टिक बंदीसाठी साधारण बरेचसे वर्ष झालेले आहेत, पण तरी देखील काही लोकांचा कल अजूनही प्लास्टिककडे आहे. पण तो कल कमी करण्यासाठी आपण जितकं आम्ही आमच्याकडनं सहकार्य होऊ शकतं मार्केटमध्ये जे लोकांसाठी हवं आहे, ज्या बांबूच्या वस्तू पाहिजे त्या आम्ही तयार करून देऊ शकतो.
बरं, गणेशोत्सवासाठी मखर तर आहेच, पण त्याचबरोबर अजून कुठल्या एखाद्या म्हणजे असं युनिक गोष्टींची लोकांची मागणी असते की जसं की मखर आहे, आता होळी झालं, त्याचबरोबर अजून सजावटीसाठी वेगळ्या प्रकारच्या अशा कुठल्या वस्तू बनवल्यात?
एक आहे, मी दाखवतोय, मी काही काही इन्व्हेनेशन चालू आहेत आपल्या घरामध्ये, पण त्याला कसं आहे थोडंसं मार्केटिंग व्हायला पाहिजे, कारण करण्यासाठी भरपूर काही गोष्टी आहेत, पण त्या गोष्टींचे कसं आहे मार्केट म्हणजे जसं आता कस्टमर प्लास्टिकला पैसे देतं तसं बांबूसाठी देत नाहीये. आता हे आम्ही आमच्या ह्याच्यामधनं आम्ही बनवलेली वस्तू आहे. आमच्या समाजासाठी आम्ही एक ट्रॉफी बनवली होती, पण ही 90% बांबूपासून बनवलेली होती.
शक्यतो आपण ह्या असे प्रोडक्ट देणार आहे जे की तुम्ही MDFला वगैरे मार खाणार.
सुंदर.
हे सिंहासन आहे.
हा, हे सिंहासनच बनवणार आहे बॅक साईडचं.
अच्छा अच्छा.
कसं आहे, ह्याच्यासाठी जे लेबर हवेत ते पण थोडे कमी भेटतात, ते मॅन पॉवर कमी आहे आणि त्याचं कॉस्टिंग पण थोडं वाढतंय, पण ते कस्टमरला हे 100% उपयुक्त होणाऱ्या गोष्टी आहेत, कारण ही एक वर्ष खराब होणार नाही. ही तुम्ही सेकंड इयर थर्ड इयर वापरू शकता. आता ह्या वस्तू पण आपण ज्या बनवतो ह्या पण काय एक वर्षात खराब होत नाही. हे जरी व्यवस्थित ठेवले तुम्ही झाल्यानंतर, कार्य उत्सव झाल्यानंतर, तरी हे तुम्हाला 2-3 वर्ष टिकणारच.
तुम्हाला काय वाटतं, सरकारने या पातळीवर काय काम केलं पाहिजे, गव्हर्नमेंटने काय?
सरकारने काम केलं तर करतंयच, पण सरकार काय करतंय काम? आता बऱ्याचशा वेळेस म्हणजे आम्ही बोलण्याचा आज वेळ आली म्हणून बोलतोय, आमच्या समाजाचे उपक्रम झालेले आहेत बरेचसे की जेणेकरून आमदार खासदार ह्या लोकांनी सांगितलंय की बांबूसाठी ह्यो पर्याय आहे, बांबूला एवढं उत्पन्न आहे, पण ते तळागाळात नाहीये, तळागाळामध्ये नाहीये. आता कोट्याधीश कोट्याचे उत्पन्न सांगतात की बांबूपासून कोळसा केला की कोट्यानी उत्पन्न होईल, पण ते कोळसा करण्याची प्रक्रिया आमची नाहीये ना. बांबू उगवू शकतो, पण ते बांबू उगवण्यासाठी ठीक आहे गव्हर्नमेंटनी केलेलं आहे की बांबूसाठी एवढे करोडो रुपये ठेवलेले असं हे ते, पण तो नाही विषय.
आमच्यापर्यंत मिळत नाही.
बांबू उत्पन्न आता माझ्यासारखा बांबू उत्पादन करू शकत नाही का, तर त्याला शेतीचा विषय आला. गव्हर्नमेंट पैसा देतोय पण त्याला जागा हे पर्याय आहे ना, तर तो विषय आम्ही करू शकत नाही. आमच्यासाठी काय उपयुक्त आहे की जो तळागाळातला कारागीर आहे त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, हा विषय महत्त्वाचा आहे.
काय घरा सकाळी पहाटे 5 वाजता उठतो, घरातलं आवरायचं आणि त्याच्यानंतर 8 8:30 वाजले की खाली उतरायचं. उतरले की माल मांडायचा. माल मांडला की ना गिरायकं येतातच आपले. काय टोपल्यांना गिरायक येतं, झाडूला गिरायक येते, परत बारीक सारीक वस्तू शोच्या त्याला येते गिराक. आणि आता हे कंटोली काम आहे. आता हे 3-4 महिने झालं हे काम आहे.
अच्छा, मग तुम्ही स्वतः कुठल्या वस्तू बनवता म्हणजे ह्याच्यापासून?
स्वतः आता 80% ते जास्त आमच्याकडे ते असतेच ते सगळ्या वस्तू. काय हां जास्त आहे ना गणपतीचा सीझन असतो, मग ते 3-4 महिने अगोदर आहे ना स्टॉक करायला लागतोय.
आत्ता सध्या काय आहे की लोकांचा जो कल आहे ना गणपतीच्या सजावटीसाठीचा, तो पर्यावरणपूरक सजावटीकडे जास्त लागलाय. तर त्या रिलेटेड तुमच्याकडे आत्ता साहित्य काय आलंय?
बरोबर. पर्यावरणपूरक सध्या आता आपल्याकडे आहे ना, ह्याच्यामध्ये फोममध्ये केलेले, कागदी फोममध्ये केलेले आपल्याकडे सर्व वस्तू मिळतात.
अच्छा. आणि
जेणेकरून थर्माकोल आता सध्या बंद केलेले आहे, प्लास्टिकमध्ये सध्या बंदी आणलेली आहे. मग कागदी वस्तूवरती आम्ही जास्त करून जोर दिले त्यामध्ये.
अच्छा, त्याच्यामध्ये काय काय आहे तुमच्याकडे?
त्यासाठी आपल्याकडं फुलं वगैरे, कागदी फुलं हे जास्त प्रमाणात चालतात जास्त करून. आणि मंदिरं वगैरे कागदी आपण तयार केलेली आहेत.
अच्छा, आणि तुमच्याकडे रविवार पेठेत म्हणजे स्थायिक पुणेकर तर झालेच, पण लांबच्या शहरातून किंवा इथल्या जवळपासच्या शहरातून असे कुठले ग्राहक येतात म्हणजे?
हो. आमच्या शहरात मग आउट ऑफ महाराष्ट्रसुद्धा शक्यतो पुण्यामध्ये खरेदी केल्याशिवाय त्यांचा गणेशोत्सव पूर्णच होत नाही. विशेष म्हणजे आमच्याकडं बाहेर कंट्रीमधले लोक जे आपल्या इथं स्थानिक आहेत ते आपल्या इथं खरेदी करून बाहेर देशामध्ये आपल्या गणेशोत्सव साजरा केला जातो. त्याचे असे बरेचसे आपल्याकडे असे कस्टमर आहेत त्याच्यामध्ये.
आणि यंदा तुमच्या सजावटीच्या ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये नवीन स्टॉक म्हणजे काय आलंय, नवीन काय आलंय?
नवीन स्टॉक म्हणजे म्हणजे पर्यावरणपूरकसाठी झाडं तोडू नका, पाणी वाचवा, हे असे प्रकार सर्व लोक करत असतात ते.
अच्छा.
त्याच्यासाठी झाडांसाठी आपण वेली वगैरे ठेवले, त्यासाठी पानं फुलं, जेणेकरून पर्यावरणपूरसाठी झाडं तोडल्यानंतर काय परिणाम होऊ शकतो. आणि आत्तासुद्धा आपण जे पाहतोय पाऊस जास्त येतो, त्याच्यामध्ये पर्यावरणपूरकसुद्धा आपण हानी केल्यामुळे तो जास्त प्रमाणात आपल्याला हानी होऊ शकते.
आता गणेशोत्सव म्हटलं की सजावट आली, त्याच्याबरोबर मार्केटही तेवढं चालतं, पण त्याच्यानंतरची परिस्थिती काय असते?
हो. आणि रविवार पेठ परिस्थिती म्हणजे हे पूर्णपणे 12 महिने फुललेले असते. तुम्ही आता गणेशोत्सव संपल्यानंतर आता पुन्हा आपल्या इथं दसरा येतो. दसरा आल्यानंतर दसऱ्यामध्ये गर्दी असते. दसऱ्यानंतर दिवाळी, दिवाळीमध्ये 12 महिने रविवार पेठ फुलं असते. रविवार पेठेमध्ये खरेदी केल्याशिवाय लोकांचा हे खरेदी पूर्ण होतच नाही आहे. हे आपल्या रविवार पेठेचं वैशिष्ट्य आहे.
ठीक आहे. तुमच्या घरी किती दिवसांचा गणपती असतो?
आमच्याकडं 7 दिवसा गणपती असतो.
मग तुमच्याकडे दरवर्षी थीम एकच असते की बदलत?
नाही नाही, आम्ही प्रत्येक वर्षी थीम वेगळी करतो. ह्या वर्षी आपल्याकडं महाकुंभ जे झालं आपल्या इथं, ते आपल्याकडं थीम केलेली आहे.
धन्यवाद न्यूज अनकटशी बोलला.
धन्यवाद. हो.
तुमचं नाव?
ज्योती सुनील वाघ.
तुमचं?
उर्मिला संतोष वाघ.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही कुरुळी चाकण. आम्ही पण कुरुळीमधूनच आलेलो आहे.
दरवर्षी गणपतीची खरेदी करायला तुम्ही रविवार पेठेतच येता, बरोबर?
आम्ही हो, इथेच येतो, रविवार पेठमध्येच येतो.
मला सांगा, पुण्यात अशा भरपूर साऱ्या बाजारपेठा आहेत, जसं की तुळशीबाग आहे, शुक्रवार पेठ आहे, पण रविवार पेठेत गणेशोत्सवाची खरेदी केल्याशिवाय ती पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं.
हो.
याचं कारण तुम्हाला काय वाटतं?
नाही, ॲक्च्युली ना आम्ही रविवार पेठमध्ये आत्तासुद्धा आम्ही तुळशीबागमध्ये फिरून आलो, पण आम्हाला जी व्हरायटीज म्हणजे जी क्वालिटी तिथं इथं पाहिजे ना ती आम्हाला तिथे भेटली नाही, त्यामुळे आम्ही पूर्ण फिरून परत रविवार पेठमध्येच आलो.
तुम्हाला काय वाटतं?
हो, आम्हाला पण तेच वाटतं. इथं व्हरायटीज वगैरे जास्त आहे, रेट दर पण छान आहे, त्याच्यामुळे आम्ही रविवार पेठेतच खरेदी करतो.
अच्छा. आणि दरवर्षी प्रत्येकाच्या घरी गणपतीची एक थीम असते, तर काही काही लोक तीच थीम ठेवतात दरवर्षी, काही लोक बदलतात, तर तुमच्याकडे कसं आहे यावर्षी?
नाही, आमच्याकडे ॲक्च्युली गणपती पण असतो आणि गौराई पण असते, दोन्ही असतात. तर मग आम्ही दरवर्षी थीम चेंज करतो.
अच्छा अच्छा, ह्या वर्षीची थीम सांगू शकता का?
ह्या वर्षीची आम्ही आमच्या गौराई कमळामध्ये बसवणार आहेत आणि एकदम असं फॉरेस्ट म्हणजे कसं असं जंगल त्या टाईप डेकोरेशन आणि त्याच्यामध्ये कमळामध्ये दोन गौराई उभ्या करणार आहोत.
अच्छा अच्छा. तुमचं नाव?
माझं नाव आहे हैदरजी रंगरेज. मी रविवारपेठमध्ये इथं थांबलेलो आता आणि आमच्या इथं सगळं गणेश उत्सवासाठी डेकोरेशन्स आहे, तुम्ही बघू शकता इथं हे सगळं लावलेले आहे. हे सगळं साहित्य आम्ही विकतो.
अच्छा.
दरवर्षी आमचा काहीतरी काय काहीतरी काय नवीन आणतो आम्ही आणि कस्टमर गणेश उत्सवासाठी विकतो.
हा, पण आता काय झालंय, रविवार पेठ म्हटलं की गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी ती प्रसिद्ध आहे, बरोबर?
Yes.
आणि इथे तर स्थायिक पुणेकर तर झालेच, पण लांबून वगैरे असे एखादे ग्राहक,
पूर्ण जिल्हा, पुणे जिल्ह्यामधलं जेवढे एवढे तुम्हाला छोटे छोटे गाव खेडे असतात ना, त्यांचे सर्व इथं येतात आणि इथं गणेश उत्सवासाठी इथं येऊन ते खरेदी करतात.
जसं की लांबून म्हणजे कुठून?
दररोज बारामती झाला, नीरा झाला, मग त्याच्यानंतर शिरवळ झाला, शिरूर झाला, अहमदनगर पासनं लोक येतात आणि हडपसर हे सगळे इथनं जवळजवळपासनं आणि फार लांबनं पण येतात. बॉम्बेवरनं पण इथं मी कस्टमर इथं करतोय ना, दरवर्षी मी कस्टमर करतो, इथं बॉम्बेवरनं पण येतात घ्यायला लोक. एवढं पण आम्ही बघितलंय. आम्ही कस्टमरनी सांगितलं आम्ही मुंबईवरनं आलो इथं म्हणून.
मग आता काय झालंय की लोकांचा जो कल आहे ना तो जास्त करून इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरणपूरक सजावटीकडे लागलाय, तर त्या रिलेटेड काही तुमच्याकडे साहित्य आलंय का?
माझ्याकडे पण सगळं इको फ्रेंडली आहे, काय पण नाही असं. हे डेकोरेशनचे आम्ही जे पण चांगले असतात ना, ते जे नुकसान नाही द्यावा तसं आम्ही ठेवतो आणि तसंच विकतो आम्ही. काय पण थर्माकोलचं कुठलं पण वस्तू आयटम आमच्याकडे भेटणार नाही. जे गव्हर्नमेंट बंद केले ते आपण आणत नाही आणि विकत पण नाही.
आता या ग्राहकांच्या आवडीनिवडीमध्ये काही बदल जाणवले आहेत का तुम्हाला इतक्या वर्षात?
पावसामुळे फक्त थोडा कमी झालाय, बाकी काही पण नाही, बाकी सगळं फर्स्ट क्लास.
काय आहे की रविवार पेठ ही सध्या पुण्यातली सगळ्यात प्रसिद्ध बाजारपेठ आहे आणि पुण्यात तुळशीबाग आहे, शुक्रवार पेठ आहे, जिथे घाऊक प्रमाणात वस्तू मिळतात. मग रविवार पेठेतच लोक काय येतात, तुम्हाला काय वाटतं?
मॅडम, आपल्याकडे आहे ना आता रविवार पेठमध्ये तुम्हाला तसा तसं व्हरायटी भेटणार. म्हणजे कुणाचा डेकोरेशनचा सिस्टम वेगळा असते, कुणाला आता फुलं वगैरे पाहिजे असते. म्हणजे डेकोरेशन सिस्टम कसा पाहिजे तुम्हाला ते व्हरायटी पण बी भेटेल.